लातूर जिल्ह्यात ढगाळ वातावरणामुळे तुरीचे पीक धोक्यात. लातूर जिल्ह्यातील अनेक तालुक्यांमध्ये ढगाळ वातावरणामुळे तुरीचे पीक धोक्यात आलंय. गेल्या 2 ते 3 दिवसापासून जिल्ह्यात ढगाळ वातावरणामुळे ऐन फुल अवस्थेत असलेल्या तुरीच्या पिकाला मोठा फटका बसलाय. फुलासह कोवळ्या शेंगा अळ्या नष्ट करत आहेत. यामुळे तूर उत्पादक शेतकरी चिंतेत असल्याचं दिसून येतंय.
एकीकडे तूर पिकावर अळीचा हल्ला होत असताना दुसरीकडे हरभरा पीकही धोक्यात आलं आहे. लातूर जिल्ह्यातील सोयाबीन नंतर तुरीचे पीक घेण्याकडे शेतकऱ्यांचा सर्वाधिक कल असतो. त्यामुळे यंदा जिल्ह्यातील 73,820 हेक्टर क्षेत्रावर तुरीचे पीक आहे. यंदा पाऊसही चांगला होता, त्यामुळे आतापर्यंत तूर पिकाची वाढ समाधानकारक झाली होती. सध्या तूर पिकावर पिवळा गर्द फुलोरा असून काही ठिकाणी शेंगा भरत आहेत आणि शेंगा भरण्याच्या काळात अचानक वातावरणात बदल होऊन वातावरण ढगाळ बनले. यामुळे तूर पिकांना मोठा फटका बसणार असल्याने शेतकरी चिंतेत आहे. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.